Rudra cooking चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत दुधी भोपळ्याचे थालीपीठ. त्यासाठी एक कवळं भोपळा घेतला आहे, लसूण, मिरची, जिरे आणि मीठ हे आपण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर एक मोठा आकारचा कांदा कट करून घ्यायचा आहे. दुधी भोपळा घ्यायचा आहे, त्याच्या साली काढायच्या आहेत. त्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि अळूचे पान एक हे कट करून घेतले आहे. दुधी भोपळा ही किसून घेणार आहोत. बेसन पीठ घेतलं आहे पावशेर, वाटण केलं आहे ते आपण आता यामध्ये टाकून घेऊया. गव्हाचं पीठ एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ. यामध्ये पाणी टाकायचं नाही. त्यानंतर आपण ओवा टाकणार आहोत, हळद एक चमचा, अद्रकची पेस्ट, थोडीशी हिंग. आता हे मिक्स करून घेणार आहे. दुधी भोपळ्याला पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला पाणी टाकायचं नाही. जसं जसे त्याच्यामध्ये पीठ मावेल आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. पुन्हा अर्धी वाटी बेसन पीठ टाकले आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ. आता हे घट्ट झालं आहे. त्यानंतर एका कापडावरती पाणी लावून ओलं करणार आहोत. असे छोटे छोटे गोळे घेऊन गोल आकारामध्ये आपण थालीपीठ करून घेणार आहोत.
चार छिद्रे पाडून घेतली आहेत. तव्यावरती तेल पसरणार आहोत. त्यानंतर आपण हे धिरडे त्यावरती टाकून देऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व धिरडे तयार करणार आहोत. थोडे वाफळून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.